आज हजार रुपयाचं डिझेल भरून विट्यावरनं सातारला चाललोय. का तर भैयाच्या मित्राचं लग्न आहे. माझा काही संबंध नाही तिथं. तरी पण गंभीर चर्चेत भाग घेऊन कराड मार्गे सातारला न जाता नेवरी मार्गे सातारला जायचा निर्णय आम्ही घेतला. आपण काय कुठल्या युद्धात लढायला चाललेलो नाही हे मान्य करून आम्ही औंध फाट्यावर चहा प्यायला थांबलो. फाट्यावर दुकानं भरपूर होती, पण जिथं झगमग असेल तिथंच आपली लगबग होईल म्हणून आम्ही माऊली हॉटेलवर चहा प्यायचा मुक्काम करायचं ठरवलं. भैयानं जबाबदारी घेऊन चहाची ऑर्डर द्यायसाठी आगेकूच केली. तवर मी कॅमेऱ्यात याची हौस भागवली. तोपर्यंत पचपच करत दुकानदारानं आमचं दोन चहाचं कप भरलं. कुणाला शंका येऊ नये म्हणून एकमेकाच्या विरुद्ध चहा प्यायला आम्ही चालू केलं. चहा पिऊन झाल्यावर तिथं फाट्यावर एक पोरगा केबीपी कॉलेजला जायला निघाला होता. भैयाच्या अथक परिश्रमानंतर तो पोरगा आमच्याबरोबर यायला तयार झाला. पण ही शूटिंग का काढायला लागलेत हे काय त्याला कळलं नाही. पुढं मग त्याला त्याच्या कॉलेजवर सोडून आम्ही लग्नाच्या ठिकाणी गेलो. तर नवरदेवाची वरात देवाच्या पाया पडायला चालली होती. तवर म्हणलं आपण लग्नाचा हॉल तर बघूया. तर लग्नाचा हॉल एकदम टिपटॉपमध्ये सजवलेला होता. तोच नवरदेवानं बाहेरचा धिंगाणा उरकून हॉलमध्ये एंट्री मारली आणि पहिला पंखा हुडकायला लागला. का तर बाहेर धिंगाणा घालून तो लय दमला होता. हवा खाऊस्तवर बाकीच्यांनी त्याला लग्नासाठी कसं बसं तयार केला आणि शेवटी लग्नाच्या अक्षदा चालू झाल्या. चार माणसात आम्ही कसं दिसतोय बघाय कॅमेरा ओपन केला तर बाकीची सगळी माणसं लग्न सोडून आमच्याकडेच बघत होती. शेवटची अक्षदा पडली आणि लग्नाच्या निमित्तानं जेवायला आलेल्या माणसांनी जेवणाचा हॉल हुडकायला धक्काबुक्की चालू केली. या परिस्थितीला घाबरून भैयानं सगळ्यांची भेट घेऊन कल्टी मारण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही घरी आलो.